तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी work and time, काळ आणि काम याचा भाग 1 घेऊन आलेलो आहे. भाग 1, ठीक आहे. तर या भाग 1मध्ये आपण काय करणार आहोत, work and टाईमवरचे Basic जे प्रश्न आहे ते सोडवणार आहोत. कोणते प्रश्न? Basic प्रश्न याच्यामध्ये आपण घेणार आहोत टोटल. तर याच्यामध्ये काही MPSC PYQ बेसिकमध्ये पण विचारलेले आहेत, police bharti pyq, Tait pyq हे विचारलेले आहे. तसेच याच्या ट्रिक्स, मेथड आणि फार्म्युला काय काय आहे ते मी तुम्हाला या भाग 1मध्ये सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक उदाहरण हा वेगळा आहे आधीच्या उदाहरणापेक्षा. आणि शेवटपर्यंत बघितलं तर तुम्हाला एकूण 5 प्रकार आणि एकूण 10 प्रश्न चांगल्या प्रकारे समजून येतील. तर जास्त न बोलता चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हा टाईप 1 आहे, टाईप 1 आहे. तर बघा याच्यामध्ये दिलेलं आहे मजूर आणि दिवस, म्हणजे काय, man and day, man and day दिलेला आहे. तर याचा काय फार्म्युला आहे, M1 D1 is equal to M2 D2, हा याचा फार्म्युला आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. M1 D1 is equal to M2 D2. आता M1ची किंमत किती आहे, 12, बरोबर आहे, 12 मजूर आणि 20 दिवस. आधी किती दिवस होते, 20 दिवस. आता इकडे काय म्हणत आहे तो 15 मजूर आणि दिवस काढायचा आहे, दिवस किती लागतील असं विचारलं आहे, दिवस काढायचे आहे, दिवस काढायचे आहे तर एक्स घ्यायचे. ठीक आहे, आता मला सांगा हे 15 इकडे आणायचे, 12 गुणिला 20 भागीला इकडे काय होईल 15 आणि इकडे काय होईल एक्स, बरोबर आहे. तर या 15चा कसा भाग जाईल, आता बघा 5 20 आणि 5 3 15 आणि या 3नी 4ला भाग जाईल, म्हणजे हे किती आलं, 4 गुणिला 4 बरोबर एक्स, 4 गुणिला 4 म्हणजे किती, 16. तर या गणिताचे उत्तर किती येते, 16. आलं लक्षात? अशाच प्रकारचे खूप सारे उदाहरणं आपण याच्यामध्ये घेणार आहोत. तर बघा या टाईप 1 मधलंच आपण एक उदाहरण आणखी घेऊया. तर बघा 5 मुली, आता तुम्हाला फार्म्युला काय सांगितलं होता मी, M1 D1 is equal to M2 D2, बरोबर आहे. हां, आता बघा इथे 5 मुली 9 दिवस. आता 5 मुली, मॅन म्हणजे मुली आणि इथे 9 दिवस बरोबर M2, M2 म्हणजे 3 मुली आणि D2 काढायचं आहे म्हणजे एक्सची किंमत काढायची आहे. तर इथे काय होईल, 5 गुणिला 9, हे 3 इकडं आणले तर भागाकारात जाईल आणि इथे राहील एक्स, बरोबर आहे. या 3 याला 3चा भाग जातो, 3 3 5 3 किती आले 15, 5 त्रिक 15 ही कशाची किंमत आली? एक्सची. तर 3 मुली किती दिवसात काम करतील? किती दिवसात करतील? 15 दिवसात. तर बघा, हा Tait exam 2019मध्ये विचारलेला प्रश्न आहे, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. असेच प्रश्न एक्झाममध्ये येतात, सोपे सोपे असतात, फक्त हे फार्म्युला लक्षात ठेवायचं आहे. M1 D1 is equal to M2 D2. चला याच्यावर आधारित आणखी एक उदाहरण बघूया. हा उदाहरण तर बघा, गट ब पूर्व 2020 म्हणजे MPSCने विचारलेला आहे, mpsc pyq आहे हा. ठीक आहे, mpsc pyq आहे. तर बघा याच्यामध्ये पण सेम फार्म्युला आहे, M1 D1, कारण टाईप 1च घेत आहे आपण अजूनपर्यंत, M2 D2. ठीक आहे, तर हा सेम फार्म्युला वापरायचा. इथे किती आहे? 5 मजूर, माणसं किती आहे? 5, आणि दिवस किती आहे? 12. इकडे 15 मजूर आणि दिवस काढायचे आहे, दिवस काढायचे आहे तर एक्स लिहायचे, म्हणजे हे 15 इकडे येईल. आता 5 गुणिला 12 भागीला इथे काय होईल? 15, बरोबर इकडे काय होईल? एक्स. या 5 1 5, 5 3 15 असा भाग जाईल, बरोबर आहे. आता 3 1 3, 3 4 12, म्हणजे किती उरले इथे? पूर्ण भाग जाऊन 1 गुणिला 4 भागीला 1 म्हणजे किती? 4 भागीला 1 म्हणजे 4. तर एकची किंमत किती आली? 4 आली. म्हणजे 15 मजुरांना ते तण काढण्यासाठी 4 दिवस लागतील, बरोबर आहे. अशा प्रकारे हे उदाहरण पण आपल्याला सोडवता येतं. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. म्हणजे इथे हा टाईप 1 आपण संपवतोय, टाईप 2 घेणार आहे याच्यानंतर. हा टाईप 2 आहे, टाईप 2 आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये फार्म्युला बदलेल. फार्म्युला काय असेल? इथे तास आलं, इथे पण तास आलं, तर तासानुसार हा. तर बघा टाईप 2 सुरू केलेला आहे आपण. इथे बघा मजूर म्हणजे हे माणसं झालं. तर बघा इथे आपण टाईप 2 घेत आहोत. टाईप 2 मध्ये हा एक उदाहरण आहे. तर बघा इथे दिलेला आहे आपल्याला मजूर, तास आणि दिवस. तर याचं रिलेशन काय असते? मजूर म्हणजे यम, तास म्हणजे काय? हवर्स, आणि डे म्हणजे दिवस. तर याचा काय फार्म्युला आहे? M1 D1 H1 is equal to M2 D2 H2, हा याचा फार्म्युला आहे. ठीक आहे, तर इथे बघायचं M1, M1 म्हणजे मजूर, मजूर किती आहे? 18. D1, D1 म्हणजे किती? 30 तास, 30 दिवस दिलेले आहे. हां, D1 म्हणजे दिवस आणि H1 म्हणजे किती? 12 तास, बरोबर आहे. तसंच इथे काय दिलं आहे? 20 मजूर आणि 36 दिवस, बरोबर आहे. 20 गुणिला 36 आणि H2 काढायचं आहे, म्हणजे याची किंमत आपण एक्स घेऊ, ठीक आहे. तर आता एक्सची किंमत काढायची आपल्याला. आता याला इकडे घेऊन यायचं, म्हणजे 18 गुणिला 30 गुणिला 12 भागीला इथे काय होईल? 20 गुणिला 36, बरोबर आहे. आता 18च्या पाडा येतो का? 18 एका 18, 18 दुने 36, बरोबर आहे. 10 एक 10 दुने 20, 10 3 30, बरोबर आहे. आता इथे बघा हा दोन्ही याला भाग जातो, कितीचा भाग जातो? कितीचा भाग जातो? बे सख 12. आता बरोबर आहे. आता हे किती आले? बे बे सख 12 आणि हे बे त्रि 6, बरोबर आहे. तर आता 3 गुणिला 3 आला इथं, हां बरोबर. इकडे काय आलं? एक्स. 3 गुणिला 3 बरोबर एक्स म्हणजे 3 3 त्रिक 9, म्हणजे 9 या गणिताचं उत्तर येईल. आलं का लक्षात? चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. हा टाईप 2 होता, आता टाईप आपण 3 बघूया. हा टाईप 3 आहे, ठीक आहे. टाईप 3, टाईप 3 मध्ये आपण एक फॉर्म्युला घेणार आहोत. तर बघा याचा एक फॉर्म्युला आहे M1 D1 upon W1 is equal to M2 D2 upon W2, किंवा याला किंवा M1 D1 upon S1 is equal to M2 D2 upon S2. आता हे काय, हे W म्हणजे work दोन्ही ठिकाणी, हां, S म्हणजे सॅलरी, सॅलरी म्हणजे पैशाशी रिलेटेड, ठीक आहे. तर या ठिकाणी आपल्याला पैसे दिलेले आहे तर हा फॉर्म्युला वापरायचा सेकंड, आणि जिथे आपल्याला काम दिलेलं असते त्या ठिकाणी हा फॉर्म्युला वापरायचा, ठीक आहे. तर बघा आता आपल्याला पैसे दिलेले आहे तर हा फॉर्म्युला आपण वापरणार आहोत दुसऱ्या नंबरचा. तर पहिल्या नंबरचा फॉर्म्युला आपण इथून उडवून टाकायचा, ठीक आहे. आता सांगा M1 ची किंमत किती आहे इथे? याच्यामध्ये M1 ची किंमत किती आहे रे बाबा? 20 विद्यार्थी म्हटले म्हणजे M1 म्हणजे 20 झाले, आणि D1 म्हणजे किती झाले? 10 झाले. आता सॅलरी किती दिलेली आहे इथे? 5000, बरोबर आहे, 5000 दिलेली आहे. हा, आणि इकडे काय दिलेलं आहे? 32 आणि 7, 32 आणि 7 दिलेला आहे. आणि इथे आपल्याला सॅलरी काढायची आहे, ही एक्स घेऊ आपण, ठीक आहे, बरोबर आहे. आलं लक्षात? ठीक आहे. तर बघा इथे हा 0, हा 0, हा 0, हा 0 कपून गेला. तर इथे काय उरलं मग आता? 2 उरलं. 2नी याला कितीच्या भाग जातो? 16चा, बरोबर आहे. आणि इथे काय उरलं? 50. आता हे 50, 16 आणि 7 याचा गुणाकार होईल, आणि इथे 1 आहे तर 1 गुणिला x म्हणजे x होईल. 50, 16 आणि 7, 50 7 350, 350 गुणिला 16 होईल इथे, बरोबर आहे. तर 16 याला गुणलं तर किती येईल? 16च्या 0, 16 पंचे 80चे 8, 8 इकडे बाजूला लिहिलं आपण, 16 तिरे 48, हां 16 तिरे 48 आणि 8 56, बरोबर आहे. तर 5600 एवढा खर्च होईल, बरोबर आहे. हे अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवता येतात. हा टाईप 3 मध्ये आणखी एक उदाहरण बघूया. तर बघा इथे 14 मजूर आणि 6 तास काम दिलेलं आहे आणि 21 खेळणी बनवतात असं लिहिलेलं आहे. इथे 8 मजूर 7 तास काम करून किती खेळणी बनवतील, म्हणजे हा फॉर्म्युला सेम राहील. M1 D1 upon W1 is equal to M2 D2 upon W2. आला का लक्षात? हे फॉर्म्युले सेम राहील. आता M1 म्हणजे काय? 14 मजूर आहे, तास दिलेले आहे 6. खेळणी किती बनवतात हे काम आहे, खेळणी बनवण्याचं काम आहे, ते 21 खेळणी बनवतात म्हणून 21 इथं राहील. आता M2 किती दिलेलं आहे 8 आणि काम हे तास किती दिलेलं आहे 7 आणि आपल्याला काढायचं आहे W2. W2ला आपण x घेऊया. ठीक आहे, आता हे सोडवायचं. इथं 7 दुने 14, 7 त्रिक 21. आता 3 1 3, 3 दुने 6, इथे बे दुने 4 राहिलं, 4 गुणीला x राहिलं, बरोबर आहे. 4 गुणीला x झालं असं, इकडे 8 गुणीला 7 झालं, बरोबर आहे. या 4नी याला 2चा भाग जातो. आता x ची किंमत किती आली, 2 गुणीला 7 म्हणजे 14. अशा प्रकारे हा उदाहरण आपल्याला सोडवता येतं. ठीक आहे, तर बघा टेक्निकल असिस्टंट एक्झाम 2021 मध्ये विचारलेला हा प्रश्न होता. तर ठीक आहे, आता बघूया आपण टाईप 3 झालेला आहे, आपण आता टाईप 4 वर जाऊया. ठीक आहे, हा टाईप 4 आहे. आता टाईप 4 मध्ये हे Basic च सुरू आहे सध्या, आपलं सगळं Basic सुरू आहे work and time. आता टाईप 4 वर आलेलो आपण. तर टाईप 4 मध्ये काय, मेघा एक काम 6 दिवसात पूर्ण करते, तेच काम रेखा 18 दिवसात पूर्ण करते, तर दोघींनी मिळून ते काम किती दिवस? तर बघा अशा प्रकारचं कुठलंही उदाहरण असलं तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगतो, त्या ट्रिकनी सोडवायचं. आता इथे मेघा आहे, मेघा, आणि इथे आहे कोण आहे, रेखा. ठीक आहे, मेघा आणि रेखा. ठीक आहे, हे किती तासात करते, 6 तासात. हे किती तासात करते, 18 तासात. आता दोघांचा काय काढायचा, लसावी काढायचा. दोघांचा लसावी किती होईल? आता बघा मोठी संख्या घ्यायची आणि लहान संख्येचा पाढा म्हणायचा. ते जर दोन्ही लहान संख्येच्या पाढ्यामध्ये मोठी संख्या येत असेल तर मोठी संख्याच काय येईल, लसावी राहील. ठीक आहे, म्हणजे 18 इथे लसावी झाला. आता 6ला कितीने गुणल्यावर 18 येते, 3ने, आणि 18ला कितीने गुणल्यावर 18 येते, 1ने. तर 3 आणि 1 काय झालं, दोघांची बेरीज करायची, या दोघांची काय करायची बेरीज, 4 झाले. आता हे जे 4 आलं हे काय झाली, त्याची इफिशियन्सी झाली, म्हणजे याची स्पीड झाली, काम करायचा वेग झाला. हा 3च्या इफिशियन्सीने काम करतो, हा 1च्या इफिशियन्सीने काम करतो, बरोबर आहे. 1च्या इफिशियन्सीने काम करतो म्हणून याला 18 दिवस लागतात, हा 3च्या इफिशियन्सीने काम करतो म्हणून याला 6 दिवस लागतात, बरोबर आहे. तर दोघांची इफिशियन्सी किती झाली, 4. आता दोघं मिळून हे 18 काम आहे, हे पूर्ण काम आहे, 18 म्हणजे पूर्ण काम. हे दोघांच्या इफिशियन्सीने किती दिवसात पूर्ण होईल हे काढायचं आपल्याला. तर या 18ला या 4ने भागायचं, म्हणजे किती येईल उत्तर, 4 चौ 16, 4 चौ 16, मग उरले 2. तर 2 नंतर पॉईंट दिला आपण, पॉईंट म्हणजे 20 झाले, पॉईंट देता बरोबर 20 झाले, म्हणजे 4 पंचे 20, 4.5. हे 4.5 या गणिताचं उत्तर येईल. आलं का लक्षात? हे सेम प्रोसिजर पुढच्या गणितासाठी आपण यूज करणार आहोत. तर बघा या ठिकाणी दिलेलं आहे संजू 60 आणि राजू 40. संजू 60 बरोबर आहे आणि राजू 40. आता बघा या दोघांचा लसावी किती निघतो विचार करा.
120 आहे का दोघांच्या लसावी? बघा 120 आहे, आहे ना, बरोबर आहे का? कारण 40च्या आपण मोठ्या संख्येच्या पाडा म्हणतो, मोठ्या संख्येच्या पाडा म्हणला 60 1 60, 60 2 120. आता 40च्या पाड्यात 120 आहे का? आहे. तर 40च्या पाडा तीनदा म्हणायचं, 40 1 40, 40 2 80, 40 3 120. आता बघा 60च्या पाडा दोनदा म्हणल्यावर 120 येतात आणि 40च्या पाडा तीनदा म्हणल्यावर किती येतात? 120 येतात. तर बघा दोघेही मिळून म्हणून विचारला आहे तर दोघांची इफिशियन्सी ॲड करायची, 5 झाली आणि त्यांचं work किती आहे, टोटल work किती करायचं आहे 120. तर 120ला या 5ने भागायचं म्हणजे किती येईल? 24 पंचे 120, म्हणजे 24 या गणिताचं उत्तर येईल. चला आलं लक्षात? अशा प्रकारे हे गणित सोडवले जातात. पुढचं उदाहरण बघूया आपण. आता काय म्हटलेलं आहे, ए आणि बी एकत्रितपणे 15 दिवसात काम पूर्ण करतात. बी हा एकटा 20 दिवसात काम करतो तर पूर्ण करतो, तर एचे काम विसरले. आता इथं एकत्रित काम दिलं आणि एकाचं काम दिलं तर दुसऱ्याचं काढायचं असलं तर या गणितामध्ये काय करायचं, ए प्लस बी दिलेलं आहे आपल्याला, किती दिलेलं आहे 15 आणि बी किती दिलेलं आहे 20. आपल्याला काढायचं आहे एचं काढायचं आहे. तर अशा याच्यामध्ये यांचा लसावी किती होईल सांगा, 15 आणि 20च्या किती होईल, हां 60 होईल, बरोबर आहे, 60 होईल, कारण 15च्या पाड्यात पण 60 आहे, 20च्या पाड्यात पण 60 आहे. तर याला 4ने गुणलं तर 60 येते, याला 3ने गुणलं तर 60 येते. परंतु या ठिकाणी काय करायचं सांगा आता. यांनी आपल्याला काय म्हटलेलं आहे, मिळून काम, दोघांचं मिळून काम दिलेलं आहे, म्हणजे या 4 मधून ही 3 वजा करावी लागेल, म्हणजे इथे येईल 1, 1 येईल, बरोबर आहे. या 1ने या टोटल कामला भागावं लागेल, म्हणजे 60ला 1ने भागावं लागेल, म्हणजे उत्तर किती येईल 60. तर ए हा ते काम 60 दिवसात पूर्ण करेल असं या गणिताचं उत्तर निघेल. बघा ज्या वेळेस आपल्याला ए आणि बी सेपरेट दिलेले असतात आणि ए प्लस बीचं काम विचारतं तेव्हा आपण ॲडिशन करतो. आता आपल्याला ए प्लस बी दिलेलं आहे आणि बीचं काम पण दिलेलं आहे, तर एचं काढायचं आहे तर हे सबस्ट्रॅक्शन करावं लागेल. फक्त एवढंच लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला, एवढं लक्षात घेतलं तुम्ही की हे उदाहरणं सहज सोडवता येतात. चला आता याच्यामधला शेवटचा टाईप म्हणजे टाईप 5, टाईप 5 आपण बघणार आहोत. टाईप 5 मध्ये आतापर्यंत आपण काय बघितलं, दोघा दोघांचं बघितलं, आता तिघांचं बघूया. आता 3 व्यक्ती असले तर काय करायचं, दोन असले तर काय करायचं ते बघितलं आपण, ठीक आहे. आता 3चं बघूया, ए बी सी असं 3 असले तर ए हा किती दिवसात करतो, 4 दिवसात, बी हा 6 तासात आणि सी हा 12 तासात. तिघांचा लसावी काढायचा, तिघांचा लसावी होतो किती होतो 12, कारण 6 आणि 12ला भाग जातो, 4 आणि 12ला भाग जातो, म्हणून याचा लसावी 12. तर याला कितीने गुणल्यावर 12 येतात, 3ने, याला कितीने 2ने, याला कितीने 1ने गुणल्यावर. या तिघांची करायची बेरीज, कारण इथं मिळून म्हटलं, तिघही मिळून म्हटलं तर बेरीज करायची, म्हणजे 6 6, 6ने या 12ला भागायचं, 12 युनिट काम करायचं आहे, 6ची इफिशियन्सी आहे, तर 2 दिवसात काम पूर्ण होईल, बरोबर आहे, 2 तासात, 2 तासात, कारण हे सगळं युनिट्स कशामध्ये आहे, तासामध्ये आहे, म्हणून हे 2 तासात. अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवता येतं. तर बघा अशा प्रकारे आपण सगळे 5 टाईप आणि सगळे उदाहरण सोडवून या ठिकाणी हा टॉपिक संपवलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल अशी आशा करतो आणि हा व्हिडिओ इथेच संपवतो.